तुझी कंबर ए सारा जशी.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. पुन्हा एकदा माझ्या डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता वाजले आहेत 9:30 आणि आवरते मी. अंशला पण सुट्टी आहे, तर आजपासून ब्लॉग बनवायला सुरुवात करणार आहे मी पुन्हा एकदा. तर तुमच्यासोबत डेलीचं जे रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि डेलीचे ब्लॉग बघत राहा. आपल्या घरी दोन मेहमान आलेले आहेत, दोन पाहुणे आलेले आहेत, दोन फॅमिली मेंबर आलेले आहेत. ते पण मी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला तर आज फ्रीज साफ करायला घेतला आहे ते तर मी तुम्हाला दाखविलच. आणि खूपच खराब झाला.
हे बघा, मी असा फ्रीज साफ करायला काढला होता आणि खूपच खराब झाला होता फ्रीज. कारण इथं बघा साईडने असे छोटे छोटे कॉक्रोच बसत होते. पुण्या मुंबईमध्ये काय झालं आहे की छोटंसं म्हणजे फ्लॅट पण छोटे छोटेच असतात, 1 BHK 2 BHK वगैरे, पण बिल्डिंग खूप असतात आणि मेन म्हणजे त्यांचं ड्रेनेज त्या बिल्डिंगच्या खालीच असतं, त्यामुळं कॉक्रोच होण्याची शक्यता जास्तच असतात. आणि कॉक्रोच छोटे छोटे व्हायला लागले होते. म्हटलं त्या अगोदरच साफसूफ करून घेऊयात म्हणून फ्रीज साफ करायला काढला होता. फ्रीजमधलं सगळं सामान मी किचन ओट्यावरती काढून ठेवलं होतं. मेन म्हणजे आज अंशच्या पप्पांना टिफिन द्यायचा नव्हता, तर म्हटलं पटपट आपण सगळं आवरून घेऊया, कारण डबा असला की कसं भांडी झालं, बाकीचं स्वयंपाक वगैरे, मग त्याला वेळच भेटत नव्हता, भरपूर वेळ लागतो असं काही काढायचं, साफसूफ करायला काढायचं म्हटलं तर. तर हे फ्रीज बघा खूपच खराब झाला होता. म्हटलं चला साफ करून घेऊया म्हणून फ्रीजमधलं सामान सगळं किचन वाट्यावरती काढून ठेवलं आणि फ्रीज साफ करायला घेतला. तर बघा पाठीमागेसुद्धा पाणी त्याचं साईडला पाणी येत असतं, ते पाण्याचंसुद्धा असं खराब डस्ट वगैरे झालं होतं पाण्यामध्ये आणि पाणी खूपच खराब झालं होतं. तर म्हटलं चला आपण आज साफसूफ करून घेऊया. फ्रीज खाली जे आहे तिथेसुद्धा एवढं खराब झालं होतं की बापरे, खूप दिवस झालं मी साफच केलं नव्हतं. मग तिथं पण खूप छान असं क्लिन्झिंग वगैरे टाकून मी साफ करून घेतलं, पूर्ण असं घासून वगैरे घेतलं, स्वच्छ करून घेतलं, पुसून घेतलं आणि त्याच्यानंतरनं म्हणलं सगळं सामान आवरून घेऊया, कारण फ्रीज साफ करायला खूप वेळ लागतो. कारण मी ना पूर्ण त्याला असं घासून वगैरे एकदम स्वच्छ करून घेतलेलं होतं. फ्रीजमधली जी भांडी होती ते वगैरे सगळं साफ करून घेतलं होतं. अंशचं चाललं होतं मधी मधी मी व्हिडिओ बनवतो, तर हा जो व्हिडिओ जो आहे मोबाईल वगैरे पकडणं हे अंश पकडत होता, म्हणून कसा पण काढत होता, मी काढतो काढतो असं मध्ये ट्रायपॉडला काही तो मोबाईल ठेवून देत नव्हता, मी व्हिडिओ काढणार असं त्याचं चाललं होतं. तर ते हलत होता, तर त्यासाठी सॉरी, कारण छोटा आहे आणि त्याचं मध्ये मध्ये करणं हे चालतंच. एक छोटंसं बाळ आहे तर ते असतंच की आईच्या मागं मागं असतं, तसं सेम आहे अंशचं पण. मी जिथे असेल तिथं अंश असतोच आणि मी जे करेल तिथं अंशलाही करायचं असतं.
तर बघा इथे माझं चाललं होतं साफसूफ करणं आणि फरशी वगैरे घासून वगैरे पुसून वगैरे घेत होती. म्हटलं आज वेळ आहे तर फ्रीज वगैरे सगळं साफ करून घ्यावं म्हणून साफ करत होती. तर तुम्ही तुमच्या घरीसुद्धा हे असं होतच असेल, कारण प्रत्येकाच्या घरी किचन म्हटलं की तेलकट वगैरे असं होतंच आणि 10-15 दिवसानंतर ते साफ करायला तर लागतंच. प्रत्येकाचाच हा प्रॉब्लेम असतो, पण काय करायचं, हे तर करणं गरजेचंच असतं. तर सेम माझ्याही घरी तेच होतं. फ्रीज खाली खूपच डस्ट झाली होती, तर म्हटलं चला साफसूफ करून घेऊया. मस्त स्वच्छ असं घासून वगैरे घेतलं, घासणीने घासलं आणि पूर्ण असं ते पुसून वगैरे घेतलं. तर अंशचं मध्ये मध्ये चाललं होतं की मी पण हे करतो ते करतो. तर त्याच्या हातात कॅमेरा देऊन मी त्याला शांत बसवलं होतं की कॅमेरा घे, मोबाईल घे आणि तू माझे व्हिडिओ बनव की मी फरशी वगैरे पुसते आणि कसं स्वच्छ करते ते बघ, तू पण असं बघ, नेक्स्ट टाईम तू असं कर, असं त्याला बोलत बोलत माझं चाललं होतं. आणि हे बघा असं छोटंसं आधी म्हटलं एक कापडनी पुसून घेऊया, नंतरनं चांगल्या कापडने पुसून घेऊया, कारण क्लिझिंग वगैरे टाकून डेटॉल वगैरे टाकून मी असं पूर्ण साफ करून घेतलं होतं. कारण आईसचं कसं छोटं आहे, सारखं इकडं तिकडं त्याचं पळणं असतं, तर त्यामुळं मी डेटॉलसुद्धा वापरते ज्यावेळेस फरशी वगैरे पुसते. कारण छोट्या मुलांचं कसं असतं, फरशीवरती जरी काही पडलं तरी उचलून घेतातच, जरी आपण नाही म्हटलं आणि आपण किती जरी लक्ष ठेवलं तरी आपला डोळा चुकून कधी ना काही असं उचलून घेतातच. त्यामुळं मग डेटॉल वगैरे टाकून असं स्वच्छ फरशी पुसून घेते. आणि माझं चाललं होतं खूप गडबडीत फरशी पुसणं, तरी ते थोडासा व्हिडिओ मी पळवलेला आहे. त्यानंतर ना बघा मी फ्रीजचे भांडी घासून असं साईडला ठेवलं होतं आणि अंशचं मेन म्हणजे तिथं सारखं खेळणं चालू होतं. तर म्हटलं चला आता आपण पुसून घेऊयात. अंशला पण खायला दिलं होतं शेजारी आणि त्याच्या शेजारीच बसून मी हे असं पुसून घेत होती, कारण जर त्याच्या शेजारी असं बसलं तर तो सगळं फिनिश पटक्याने करतो, नाहीतर आपण दुसरीकडं असेल तर त्याचं लक्ष नसतं आणि मग तो सगळं संपवत पण नाही. तर म्हटलं तो तिथे शेजारीच खायला त्याला बसवलं होतं, तोपर्यंत म्हटलं चला आता आपण हे जे फ्रीजमधले भांडे घासून घेतले होते ते पटपट पुसून घेऊयात, कारण पुसता पुसता त्याच्याकडंसुद्धा लक्ष राहील म्हणून. अजून छोटा आहे, 4 वर्षाचाच आहे, पण तरी पण लक्ष द्यावं लागतं, कारण त्यालाही कळत नाही की अजून त्याचं पोट भरलं की नाही भरलं, तसं लक्ष द्यावं लागतं. तसं माझं पण आहे की काम करता करता त्याच्याकडंसुद्धा लक्ष देते आणि त्यातून व्हिडिओसुद्धा बनवते. खूप दिवस झाले माझे व्हिडिओ नाहीत आले, थोडा प्रॉब्लेम झाला होता म्हणून माझे व्हिडिओ यायला मी थोडे बंदच केलं होतं, कारण काही प्रॉब्लेम वगैरे आला की असं मग नको वाटतं करायला, की मूड जातो सगळा, त्यामुळे मग मी बनवायचं सोडून दिलं होतं. पण आता पुन्हा म्हटलं चला आता आपण बनवूयात, कारण खूप दिवस झाला आता व्हिडिओ बनवणं सोडून दिलं होतं.
पण असं व्हिडिओ बनवत नव्हते तर खूप वाईट वाटत होतं की आपल्याकडं वेळ आहे तर आपण बनवूयात की का आपल्याला एवढं आपण शिकलो आहे त्याच्यात काय काय बनवायचं म्हणजे व्हिडिओ कसे बनवायचे हे आधी स्टार्टिंगपासून खूप अवघड होतं. पण तरी पण मी त्याच्यातून खूप छान असे शिकली होती. पण काही असं वाईट काही असं झालं की खूप वाईट वाटतं ना, असं वाटतं नको आता आपण व्हिडिओ बनवायला नको. सेम माझ्या बाबतीतसुद्धा झालं होतं. तर मी ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये पण. आणि तुम्ही पण व्हिडिओ बघता, लाईक करता, कमेंट पण करता, त्यामुळं खूप छान वाटतं. आणि असेच माझे व्हिडिओसुद्धा बघत राहा. आणि तुम्ही पण अशाच प्रकारे घरातली साफसूफ वगैरे करता की नाही किंवा फ्रीज साफ करता का नाही हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा अशा प्रकारे मी सगळे पूर्ण फरशी वगैरे किंवा फ्रीज वगैरे अशा प्रकारे साफ वगैरे स्वच्छ करून घेते. आणि फ्रीजमधले भांडीसुद्धा असे खूप छान साफ करून घेते. दर 2-3 महिन्यानंतरनं मी असं फ्रीज वगैरे साफ करून घेते. कारण कसं होतं, अंश छोटा आहे, फ्रीजला सारखा हात लावत असतो, त्याचे बोटे वगैरे असं उठत असतात आणि काही तेलकट वगैरे किंवा आपण दूध वगैरे ठेवतो ते सुद्धा थोडंसं असं सांडलं जातं. त्यामुळं असं पुसणं वगैरे स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं असतं. आणि घरात आहे तर म्हणजे काय काम करायचं मग हे असं पण होतं. तर माझं चाललेलं असतं आपलं व्यवस्थित सगळं स्वच्छ वगैरे करून ठेवणं आणि हे असं फ्रीज वगैरे साफ करणं, कुठं भांडी घासायची, कुठं हे अंशला बघत बघत जेवढं होईल तेवढं मी करत असते आणि त्याच्यातूनसुद्धा मी असे व्हिडिओ वगैरे बनवत असते. तर हे बघा मी असं स्वच्छ फ्रीज वगैरे साफ करून घेतला होता आणि आता व्यवस्थित होता त्या जागेवरती ठेवला. आणि फ्रीजमधले जे भांडे होती ते सुद्धा मी ह्याच्यामध्ये लावून घेतले होते. त्यामध्येच बघा अंशचं चाललं होतं इथं गाणं म्हणणं,
कोणतं गाणं म्हणतो तू?
एक तुझी कंबर ए सारा जाल शेके शेके.
नीट मागे.
एक तुझी
हा म्हण.
एक तुझी कंबर ए सारा जाल शेके शेके. तुझी कंबर ए सारा जाल शेके शेके.
चाल शेके शेके का? छान आहे, छान आहे गाणं. हा बघा अंश असं गाणं म्हणतो का नाही?
गाणं म्हणत होता. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. तोपर्यंत बघा मी इथे थोडेफार असं लावून घेतलं होतं सामान आणि अजून खूप पेंडिंग होतं पण ठेवलं होतं, कारण अंशलासुद्धा भूक लागली होती पुन्हा एकदा आणि मलासुद्धा आता खूप भूक लागली होती.
कारण खूप वेळ झालं, मी सकाळी फक्त चहा आणि पार्लेजी बिस्किटच थोडी खाल्ली होती आणि आता मला खूप जोराची भूक लागली होती, कारण खूप वेळ झाला, 2-2.5 तास झालं मी कंटिन्यू फ्रीजमधलं सगळं सामान काढून घासून वगैरे ते ठेवणं खूप वेळ जातो, 2-3 तास तरी गेले आहेत त्यामुळं. आणि मग खूप भूक लागली होती, तर म्हटलं आता चपाती वगैरे कधी करायचं, तर डोश्याचं थोडंसं पीठ होतं, तर म्हटलं चला आपण थोडंसं डोसे करून घेऊयात, कारण अंश पण खाईल, मग डोसे वगैरे असले की त्याचं सगळं जेवण वगैरे व्यवस्थित होतं, त्याच्या आवडीचं असतं, त्यामुळं तर म्हटलं दोघांसाठी सुद्धा डोसे करून घ्यावेत. पण बघा खूपच गडबड झाली होती, एवढी भूक लागली होती की मला खूपच गडबड झाली होती आणि असं झालं होतं की कधी होतं आहे आणि मी कधी जेवण करायला बसती. तर त्याच्यात हे डोसे असे खूप असे तुटत वगैरे होते, तर म्हटलं जाऊ दे कसे तरी का होईना करते आणि पटक्याच खायला बसते. तर त्याच्या शेजारी बघा मटकी शिजायला ठेवली होती मी, तर म्हटलं सुकी थोडीशी मटकी करून घेऊया परतून, कारण दुसरी कोणती भाजी बटाटा वगैरे जरी करायचं म्हटलं तर खूप वेळ लागेल म्हटलं परतायला किंवा शिजायला वगैरे खूप वेळ लागेल. तर म्हटलं बा मटकी नुसती फ्राय करायची मसाला वगैरे टाकून आणि ते डोस्याबरोबर खायची, तर म्हटलं पटक्याच खाऊन घ्यावी म्हणून पटपट करत होते. तर इथे बघा मी ह्याच्या अगोदरसुद्धा खूप छान डोसे बनवून घेतले होते, पण हे नंतरचे 2-4 डोसे जे राहिले होते ते खूपच गडबडीत बनवले मी, ते तुटले पण होते, पण म्हटलं जाऊ दे काही प्रॉब्लेम नाही, आपल्यालाच खायचं आहे, कोण बघायलासुद्धा आहे आणि कोण खायलासुद्धा आहे, तर आपल्यालाच खायचे. तर म्हणून आपले पटपट अशा प्रकारे डोसे वगैरे किंवा मटकी फ्राय वगैरे करून घेतली. तुम्हीसुद्धा असं करता का कधी गडबडीत, की आता जर अंशच्या पप्पा घरी असते आणि त्यांना म्हटलं असतं मला भूक लागली, तर त्यांनी वडापाव वगैरे काहीतरी घेऊन आले असते, कारण त्यांनी पाहिलं असतं हे की मी सकाळपासून एवढं सगळं करते, तर म्हटले असते तू करूच नको, मी काहीतरी घेऊन येतो पार्सल, असं झालं असतं. पण ठीक आहे, आता ते नाही येत, तर म्हटलं चला आता आपण आपल्यासाठीच आणि अंशसाठी सुद्धा काहीतरी खायला बनवूयात, कारण खूप वेळ लागतो फ्रीज साफ करायला, एवढा खराब झाला होता फ्रीज की बापरे. त्यामुळं मग पटपट आवरून घेतलं आणि अंश आणि मी असं खाण्यासाठी बसणार होतो, पण त्याच्या अगोदर अंशसुद्धा चाललं होतं की मम्मा मला काहीतरी वेगळं खायला दे. म्हणलं आता डोसेच खायचे आहेत आपल्याला, थांब थोडा वेळ, असं त्याचं मध्ये मध्ये चाललं होतं. तर हे बघा अशा प्रकारे मी डोसे वगैरे करून घेतले आणि मटकी फ्राय करण्यासाठी एका प्लेटमध्ये मटकी जी शिजायला ठेवली होती, मी आधी काय करते मटकी साईडला थोडीशी शिजून घेते आणि त्याच्यानंतर फ्राय वगैरे करते. कधी कधी जर मटकीची भाजी करायची असेल तर डायरेक्टसुद्धा करते. खूप वेगवेगळ्या प्रकारचे असे मटकी पण बनवते. तुम्ही कशा प्रकारे मटकीची भाजी बनवता ते हे कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मटकी बघा कांदा टोमॅटो वगैरे घालूनसुद्धा खूप छान लागते, कुठं पातळ उसळ जर करत असाल तीसुद्धा छान लागते. आणि जर कधी असं एमर्जन्सी माझ्यासारखी जर गडबड असेल तर फक्त मटकी शिजवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये लाल तिखट वगैरे साईडला टाकून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये मटकी अशी परतून घ्यायची, तर तीही खूप छान लागते.
ज्या वेळेस आपण थकलेलो असतो आणि आपल्याला त्यावेळेस खूप भूक लागते, त्यावेळेस आपल्या जे समोर येईल ते आपल्याला आवडत असतं. सेम माझंही तसंच झालं होतं. आत्ता मला खूप एवढी भूक लागली होती, आत्ता माझ्यासमोर जे येईल ते मी ती खाईल असं झालं होतं. शेजारीच बघा सॉस घेतला होता आईसाठी.